भारतीय रेल्वे हा जगातील सर्वात मोठ्या रेल्वे नेटवर्कपैकी एक आहे. देशभरात तब्बल 7000हून अधिक स्थानकं प्रवाशांच्या सेवेसाठी कार्यरत आहेत. यामध्ये स्थानकांच्या कमाईनुसार आणि प्रवाशांच्या संख्येनुसार त्यांचे वेगवेगळे ग्रेड ठरवले जातात. ग्रेड 1 ते 6 या श्रेणींपैकी ग्रेड 1 स्थानक सर्वाधिक उत्पन्न देणारी मानली जातात. या यादीत सध्या देशभरातील 28 स्थानकांचा समावेश आहे, जी दरवर्षी 500 कोटीहून अधिक कमाई करतात. सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. रेल्वे मंत्रालयाचे कार्यकारी संचालक दिलीप कुमार यांनी सांगितलंय की भारतीय रेल्वेचे नेटवर्क 70,000 किमीपेक्षा मोठं आहे. दररोज सुमारे 13,000 प्रवासी गाड्या धावतात आणि मालगाड्या धरून हा आकडा 23,000 वर जातो. या गाड्यांमधून दररोज तब्बल 2 कोटीहून अधिक लोक प्रवास करतात. त्यामुळे रेल्वे प्रवासींचे लक्ष वाढतच चाललंय. देशातील या 28 ग्रेड 1 स्थानकांमधून केवळ प्रचंड उत्पन्नच मिळत नाही, तर प्रवाशांची अवाढव्य गर्दीही पाहायला मिळते. प्रत्येक स्थानकातून 20 दशलक्षाहून अधिक प्रवासी दरवर्षी प्रवास करतात. यामध्ये दिल्लीमधील नवी दिल्ली स्थानक अव्वल ठरलं असून त्याचं वार्षिक उत्पन्न तब्बल 3,337 कोटी रुपयांपर्यंत पोहोचलंय. या व्यतिरिक्त मुंबई, हावडा, चेन्नई, सियालदह, बेंगळुरू अशी अनेक महत्वाची स्थानके या यादीत आहेत. या स्थानकांची सोय सुविधा, प्रवाशांची मोठी संख्या आणि व्यापारी केंद्राशी असलेली जोडणी ही त्यांची कमाई वाढवणारी प्रमुख कारणं मानली जातात. भारतीय रेल्वेच्या या टॉप 28 स्थानकांमुळे देशाच्या अर्थव्यवस्थेला आणि रेल्वेच्या विकासाला मोठा हातभार लागतोय. प्रवाशांच्या सोयीसाठी नवीन प्रकल्प, आधुनिक तंत्रज्ञान आणि सुविधांचा विस्तार होत असून आगामी काळात ही स्थानके आणखी विक्रमी उत्पन्न देण्याची शक्यता आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.